हा आलेला आहे.
तिथं कुठला तरी तमाशा आलेला आहे, त्यांची हाजरी पाहू.
मग
हाजरी पटली तर सुपारी देऊ, नाही तर चला.
निट्टच निघून जाऊ.
निट्टच पन्न्या मारत मारत नाही जाऊ.
शांता कांता इमला कमला, आज या गावची जत्रा आहे. तू काय नवस करणार?
मी नारळ फोडणार, मी अगरबत्ती लावणार. तुम्ही काय नवस करणार?
मी असं काय नवस करणार? खंडेराव महाराजला पाच किलो पेढे ठेवणार आणि काय सांगणार? जेवढ्या गावामध्ये म्हातारे असेल तेवढे माझे नवरे होऊन जावे.
अरे मित्रा, मी खंडेराव बाबांच्या मंदिराजवळ मी स्वतः दर्शनाला गेलो होतो.
गेले होते,
त्या ठिकाणी तमासगीर बाया आलेल्या होत्या.
आलेले होते
देवाजवळ कोणी काय नवस मागत, कोणी काय नवस मागत.
हा बरोबर.
एक नंबरची बाई आहे ना, त्या बाईने काय नवस केला, ह्या गावामध्ये जेवढे म्हातारे म्हातारे असतील तेवढे माझे नवरे होऊ दे, असं त्या बाईने नवस केला.
हा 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 बरोबर.
मी तुला असं विचारतो, ही म्हातारी म्हातारी नवरे का मागते बाबा ही तरुण मुलगी?
हा आई तरुण मुलगी म्हातारे नवरे काय मग कारण बापरे एस टी मध्ये ना आता फिरवी झालाय हो.
कारण
ए बाई, एवढा फायदा आहे का तो?
हा मूर्ख आहे, तुला माहिती आहे का मित्र, ही तरुण मुलगी म्हातारे नवरे का मागते याचं कारण काय आहे?
देखा दादा, एवढा फायदा आहे तो. हा हा माल माहिती ना, तरुण म्हणे नको नको त्याला म्हणे उद्या कप कप.
काय कारण आहे? असं आहे का रे मूर्खा? इकडे रे, त्या ठिकाणी जा, त्यांना विचार तुमचं नाव काय.
हा हा रमेश.
गावपणा नको जाऊ, त्या ठिकाणी जाय, त्याचे विचार तुमचं नाव काय, गाव काय.
हा शेडगाव तालुका जिल्हा जळगाव.
रे त्या बाई तिथं जायचं विचार तुमचं नाव काय, गाव काय, एवढं विचारून लवकर ये.
लवकर या.
गेला का, आला का?
आव आ बापरे तुम मायने पाटल गोदड्या
काय सांगितलं? पण महिना पातळ गोंधळ झाला.
आली तू बाई बारा. आबाई नमस्कार.
I love you बाबा.
बापरे कथा बाबा
चष्माला बाबा.
I love you म्हणे बाबा. बाबा ताकदराव निघला तडून निरा ना तुम्ही डायरेक्ट बरोबर ठेटलो गाडी मंदिर पास सापडा तुम ना आणि नंबर तुमनाच लागला बरोबर बरोबर पुढे इसन भेटेल ना तुम्ही ओपन बसना बरं तुमना रातले कोण ऐकायला ये जा मग तिकडे. हा आणि तिन्ही गोष्ट कशी आहे माहिती का तुमले? ओपन माशा दाई देईन आणि कोलच मला लसण दाई देईन. अभय नमस्कार.
ओ नमस्कार.
आपण कोण?
तमाशाची मालकीन बाई नाही तो वांद्रीन म्हण.
नमस्कार माकडीन बाई. मालकीन बाई नमस्कार मालकीन बाई.
नमस्कार.
पार्टी कोणाची
मास्टर क्रांती सोनवणे जळगावकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ.
बाई? अगोदर तुमची दाखवा हाजरी, नंतर आपण करू.
हा हा.
हे हे हे.